लिहायला सुरुवात करा. सर्वात पहिले ही लाईन लिहायची तुम्हाला. एक नंबरच्या लाईनच्या सर्वच्या सर्व स्पेलिंग लिहायचे आहे. स्पेलिंग लिहिताना चूक करू नका, व्यवस्थित पहा आणि स्पेलिंग नोटबुकमध्ये लिहून घ्या.
दीदी, काय नाव तुझं?
पल्लवी.
थोडं मोठ्याने सांग.
पल्लवी.
बरं, तुला हा पॅड कधी मिळाला?
आठ दिवसात.
आठ दिवस झाले. याच्यापासून काय उपयोग होतो आहे?
आम्हाला लिहायचा बरोबर अभ्यास.
लिहिण्यासाठी खूप सोपं होतं आहे. तुला का दीदी?
मला पण सोपं जातं.
अच्छा, कधी मिळाला पॅड?
आठ दिवसात.
पॅडबरोबर काय मिळालं अजून?
दप्तर.
दप्तर पण मिळालं. तुम्ही खुश आहात दप्तर मिळालं म्हणून?
सर्व विद्यार्थ्यांना माहीत आहे की आपण सव्वीस जानेवारीच्या दिवशी आणि शुक्रवारी विद्यार्थ्यांसाठी आपण दप्तर वाटप झालेलं आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत दप्तर मिळालं. आता हे जे दप्तर मिळालं, हे दप्तरवरती तुम्ही नाव ऐकलं असेल, अवंता फाउंडेशन आणि ओ एन जी सी यांच्यामार्फत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग मिळालेली आहे. यासाठी आपल्या अवंता फाउंडेशनचे project manager Arvind Sharma sir आज आपल्याकडं उपस्थित आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. Scout guide clap go.
अरविंद शर्मा सर, त्यानंतर आपले माजी झेडपी सदस्य लकी आबा गिल, आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तसेच गावातील आपले विनोद भाऊ निकम, बीजेपी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, या तिघांच्याही सहकार्यातून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग मिळालेली आहे. आपण आपल्या शाळेच्या वतीने या तिघांचेही तसेच ओ एन जी सी आणि अवंता फाउंडेशन यांचे पण आपण आभार मानू. Scout guide clap गो. पण टाळ्यांनी आभार मानलेले आहेत, पण कोणताही पाहुणा आपल्या शाळेत आल्यानंतर आपण त्याचा स्वागत सत्कार करत असतो. म्हणून मी आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी अरविंद शर्मा यांचा सत्कार करावा. Scout guide clap go. Jadhav ग्रामपंचायत सदस्य साज-, साजवा यांचा सत्कार निंबा भाऊ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. Scout guide clap go.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आणि ज्यांच्या मदतीने या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हसू आले असे अरविंद भाऊ शर्मा यांचं मी आपल्या शाळेच्या वतीने खूप स्वागत करतो. अ, सर जी, आपने जो ये प्रोजेक्ट हाथ में लिया है, हमारे जो स्कूल है हमारे मालेगांव तालुके में, ये अ, एक ट्राइबल एरिया में जैसे रहते हैं वैसे, और जो सरकारी स्कूल में जो बच्चे आते वो बच्चे सब इकोनॉमिकली जो पुअर बच्चे रहते उनके फैमिली में से बहुत ज़्यादा बच्चे आते और ऐसे बच्चे फिर बैग लेना या फिर एक अ, सादी जो अपन प्लास्टिक बैग या कुछ तो भी कपड़े के बैग लेना, उसमें बुक्स डालने, नोटबुक डालने, ऐसे करके वो स्कूल में आते थे. लेकिन आपकी वजह से हमें ये बहुत एक अ, मदद हुआ कि जो बच्चों ने सबके चेहरे पे आपने हंसू देखे. आपण सर्व खुश आहोत का नाही? बॅग घेऊन आहे का नाही? जोरात बोला. तुम्हाला आनंद वाटला का नाही? तर अशा पद्धतीने ह्या चेहऱ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच हसू आला आणि त्यासाठी ज्यांनी अ, प्रयत्न केले ते आमचे अ, माजी जिप सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अ, प्रदेश सदस्य माननीय लकी आबा गिल, त्याचबरोबर आमच्या गावातील प्रमुख विनोद भाऊ निकम आणि सर्व शाळा व्यवस्थापन समिती अ, यांचा पण मी खूप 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 आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य तुमचं नेहमी आमच्यासाठी राहू देत जा. धन्यवाद.
नाव खुशी युवराज पगार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. मी इयत्ता चौथीत शिकते. आम्हाला अवंता अवंता फाउंडेशन मार्फत हे दप्तर मिळालेले आहे. हे दप्तर मिळालेले आहे. हे दप्तर खूप चांगले आहे. आम्हाला हे दप्तर पाहून खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.
आंबेगाव गोकुळदेसे. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा जीप जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. आम्हाला अवंता फाउंडेशन यांच्याकडनं एक बॅग मिळाली आहे. तिला पाहून आम्हाला खूपच आनंद झाला व त्याच्यात आम्हाला एक रायटिंग बोर्डही मिळाला आहे व त्याच्याने आमचं लिखाणही छान होतं. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझे नाव आयुष आहे. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा देवगड आहे. आम्हाला अवंता फाउंडेशनकडून ही बॅग मिळाली आहे. ही बॅग आम्हाला आठ दिवसापूर्वी मिळाली आहे. आम्हाला या बॅगेचा वापर राईट या बॅगेबरोबर रायटिंग बोर्ड मिळाला आहे. त्या रायटिंग बोर्डचा वापर आम्हाला वाचण्यात पण होतो आणि लिहिण्यात पण होतो. पहिले आम्ही वाकून लिहायचो, आता आम्ही पाठीचा कणा ताठ करून लिहितो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आयुष आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड आहे. आम्हाला अवंता फाउंडेशन मुंबईकडून हे बॅग मिळाली आहे. आम्ही बॅग आठ दिवसापासून वापरत आहे. बॅगेत रायटिंग बोर्ड दिलेला आहे, मिळाला आहे आम्हाला. पहिले आम्ही वाकून लिहायचो, आता आम्ही पाठीचा कणा ताठ करून लिहितो. धन्यवाद.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक आहे. आमच्या शाळेमध्ये ओ एन जी सी कंपनीच्या सी एस आर फंडामधून विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग उपलब्ध करून देण्यात आली. त्यामध्ये अवंता फाउंडेशन मार्फत आम्हाला ही स्कूल बॅग मिळालेली आहे. या स्कूल बॅगसोबत एक रायटिंग बोर्ड दिलेला आहे. हा रायटिंग बोर्ड विद्यार्थ्यांना वाचण्यात आणि लिहिण्यात खूपच मदत करतो. यापूर्वी मुलं खाली बसून लिहायचे, लिहिताना त्यांना वाकावं लागायचं आणि वाकल्यामुळे त्यांच्या पाठीच्या कण्यावरती ताण पडायचा. तर या रायटिंग बोर्डचा वापर करून लिहिण्यात आणि वाचण्यात विद्यार्थ्यांच्या पाठीचा कणावर ताण जो पडायचा तो कमी झाला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची वाचनाची आणि लिहिण्याची क्षमतासुद्धा वाढत आहे, त्यांचा कालावधी वाढलेला आहे. ह्या बॅगचा वापर होऊन विद्यार्थ्यांना नक्कीच ही बॅग उपयुक्त ठरणार आहे आणि अशी बॅग आमच्या विद्यार्थ्यांना मिळवून दिली त्याबद्दल O N G C company व अवंता फाउंडेशन या दोघांचे मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अ, मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. अ, तर प्रथमतः ओ एन जी सी यांच्या सी एस आर फंडातून अवंता फाउंडेशनमार्फत आम्हाला इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी जवळपास एकशे दहा बॅग उपलब्ध करून देण्यात आल्या. यासाठी अ, भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष माननीय लकी आबा गिल व आपले भारतीय जनता पार्टीचे गावातील अ, मुख्य कार्यकर्ते विनोद भाऊ निकम यांनी खूप सहकार्य केले आणि या बॅगेमुळं आमच्या शाळेतील एकशे दहा विद्यार्थ्यांना या स्कूल बॅगचा खूप अ, फायदा झाला. आणि त्याचबरोबर त्या बॅगबरोबर एक रायटिंग पॅड आहे, ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांना घरी अभ्यास करण्यासाठी नक्कीच झाला. तरी मी अवंता फाउंडेशन यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.